नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम ह्या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोलणार आहे ते सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून यापूर्वीच्या पालकमंत्र्यांनी कसं काम केलेलं आहे, किंबहुना पालकमंत्री कसा असावा, त्यानं कशा पद्धतीनं काम करावं, त्यानं राजकीय आघाडी पण सांभाळली पाहिजे आणि प्रशासकीय आघाडी पण सांभाळली पाहिजे अशी अपेक्षा असते. तर यापूर्वीच्या काळामध्ये पालकमंत्र्यांनी कसं काम केलं? पालकमंत्री या विषयावरून आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रात सरकार नवीन आल्यानंतर, महायुतीचं सरकार आल्यानंतर सुद्धा बराच वादंग माजलेला होता. अनेकांना जे सिनियर म्हणजे ज्येष्ठ मंत्री होते त्यांना त्या त्या जिल्ह्यामधलं पालकमंत्रीपद हवं होतं, तर दुसऱ्या महायुतीतल्या दुसऱ्या घटक पक्षाचे जे ज्युनियर मंत्री होते त्यांना ते मंत्री जे वरिष्ठ होते त्या त्यांना पालकमंत्री म्हणून नको होते, असा अनेक ठिकाणी वाद झाला. अजूनही काही ठिकाणी काही कुरबुरी पालकमंत्री पदाबाबत सुरू आहेत. परंतु हे सगळं जरी खरं असलं तरी पालकमंत्र्याचं नेमकं काम काय आहे आणि पालकमंत्र्यानं कशा पद्धतीनं संबंध प्रशासकीय एकूण कामकाज असेल आणि राजकीय कामकाज असेल हे कसं सांभाळावं याचे काही आदर्श आपल्याकडं निर्माण करून ठेवले गेलेले आहेत आणि त्या संदर्भात प्रामुख्यानं मी बोलणार आहे. ह्या मी मा बोलतोय जे मी प्रामुख्यानं बोलणार आहे ते माजी पालकमंत्री आणि माजी मंत्री स महाराष्ट्राचे अण्णासाहेब डांगे आणि काँग्रेसचे एक ज्येष्ठ नेते, त्यानंतर राज्याचं सुद्धा त्यांनी खरं म्हणजे नेतृत्व केलं आणि सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री डॉक्टर पतंगराव कदम यांच्याबद्दल. सांगली जिल्ह्याला आत्तापर्यंत पालकमंत्री पदाची पद्धत सुरू झाली ती एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये जेव्हा महाराष्ट्रात युतीचं सरकार आलं त्यावेळेला मनोहर जोशी हे मुख्यमंत्री होते शिवसेनेचे आणि गोपीनाथराव मुंडे हे भारतीय जनता पक्षाचे उपमुख्यमंत्री होते आणि पालकमंत्री ही संकल्पना प्रामुख्यानं या काळातच रूढ झाली आणि ती अंमलातही यायला लागली. त्यानंतर त्याच वेळेला अजून त्याच्या निश्चित काही सीमा ठरलेल्या नव्हत्या, निश्चित कामही पण ठरलेली नव्हती, पालकमंत्र्याची जबाबदारी नेमकी काय हे ठरलेलं नव्हतं. परंतु त्यावेळेला युती सरकारमध्ये जे जे पालकमंत्री त्या त्या जिल्ह्यामध्ये मिळाले त्यांनी खरोखरच अतिशय जबरदस्त अशी कामगिरी करून दाखवली असं आपल्याला दिसून येईल. खरं म्हटलं तर त्यातले बरेचसे लोक हे म सरकार चालवण्यामध्ये, सत्तापद सांभाळण्यामध्ये नवखे होते, पण तरीसुद्धा त्यांनी अतिशय जबाबदारीनं आणि अतिशय समर्थपणे काम केले असं आपल्याला दिसेल. त्यानंतर मग पालकमंत्रीपद हे सुरू झालं आणि मग पालकमंत्री पदावर कुठं जिथं राष्ट्रवादीची ताकद असेल तिथं राष्ट्रवादीचा पालकमंत्री आणि जिथं काँग्रेसची ताकद असेल तिथं काँग्रेसचा पालकमंत्री, अशी वाटणी काँग्रेस राष्ट्रवादी युतीच्या आघाडीच्या सरकारमध्ये सुरू झाली. आणि त्यानंतर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांच्या युतीमध्ये सुद्धा याच पालकमंत्री पदाची अशीच व्यवस्था राहिली.
परंतु पालकमंत्रीपद हे सांग त्या त्या जिल्ह्याच्या दृष्टीनं अतिशय जबाबदारीचं पद आहे. अगदी अधिकाऱ्यांच्या बदल्या असतील, अधिकाऱ्यांच्या नेमणुका असतील, त्या त्या जिल्ह्यातल्या ज्या काही योजना असतील, काही उपक्रम असतील, त्या सगळ्यांना गती देणं आणि त्याला अतिशय पद्धतशीरपणे त्याचं मार्गदर्शन करणं हे पालकमंत्र्याचं प्रामुख्यानं काम असतं. अगदी छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा पालकमंत्र्याला बघाव्या लागतात आणि त्यासाठी त्याचा जिल्ह्याचाही पूर्णपणे अभ्यास असावा लागतो, पूर्ण त्या जिल्ह्यामध्ये अभ्यास असावा लागतो. त्याचबरोबर जिल्ह्याबद्दलची आस्था, आपुलकी, कळकळ ही सुद्धा असावी लागते. केवळ पक्षीय राजकारण करून सुद्धा पालकमंत्र्याला चालत नाही, तर पालकमंत्री म्हणून काम करताना त्यांना सगळ्या पक्षांना बरोबर घेऊन सुद्धा काम करावं लागतं. कारण जिल्हा नियोजन समिती असेल किंवा अन्य सगळ्या समित्यांमध्ये पालकमंत्री हे प्रमुख असतात. जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख आणि वेगवेगळ्या खात्याचे प्रमुख यांना बरोबर घेऊन <clears throat> पालकमंत्र्यांना काम करायचं असतं. त्यामुळं साहजिकच एक निपक्षपातीपणानं त्यांनी काम करावं. जवळजवळ असं आपल्याला म्हणायला हरकत नाही, मुख्यमंत्री संपूर्ण राज्याचं मिळून जे काम बघतात, संपूर्ण राज्याची जबाबदारी मुख्यमंत्र्यांच्यावरती असती, तशीच पालकमंत्र्यांच्यावरती त्या त्या जिल्ह्याची जबाबदारी असती. आणि त्यामुळं पालकमंत्री काय बोलतात, पालकमंत्री कसे वागतात, पालकमंत्री कसे काम करतात, पालकमंत्र्यांची एकूण राजकीय वर्तुळातली उडबस कशी आहे, त्यांचा त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांशी, त्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी कसा संपर्क आहे, त्यांची ती विचारपूस कशी करतात, काही नवीन रूढी, काही परंपरा ते निर्माण करतायत का, काही उपक्रमांसाठी ते चालना देत आहेत का, शासन दरबारी त्यासाठी ते भांडतात का, त्यांच्या जर पालकमंत्री सिनियर असतील, वरिष्ठ असतील तर त्यांच्या वजनाचा, त्यांच्या दबदब्याचा वापर करून ते काही नवीन योजना त्या त्या जिल्ह्यासाठी ओढून आणतात का, ह्या सगळ्याकडे लोकांचं फार बारकाईने लक्ष असतं. आणि मला स्वतःला असं वाटतं की सांगली जिल्ह्याला आतापर्यंत अण्णासाहेब डांगे हे पहिले पालकमंत्री लाभले. त्यावेळेला ते भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते होते आणि पहिलेच पालकमंत्री म्हणून त्यांनी अतिशय जबाबदारीनं, कर्तव्यनिष्ठेनं आणि कर्तबगारीनं काम केलेलं होतं. त्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या काळामध्ये डॉक्टर पतंगराव कदम हे काँग्रेसचे नेते यांनी पालकमंत्री म्हणून अतिशय चांगलं काम केलं. खूप नव्या योजना त्यांनी आणल्या, जुन्या योजनांना त्यांनी गती दिली आणि त्याचबरोबर पक्षीय पातळीवर सुद्धा त्यांनी त्यांच्या पक्षाच्या दृष्टीनं व्यवस्थित काम केलं. पतंगराव कदम असतील किंवा अण्णासाहेब डांगे असतील ह्यांच्याकडं हे पक्षीय दृष्टिकोनातनं काम करायचे, त्यांच्या त्यांच्या पक्षाचं भलं व्हावं, त्यांच्या त्यांच्या पक्षाचा विस्तार व्हावा हे करणारच, त्यात काही साहजिक असते, त्या पक्षाचे नेतेच होते, राजकीय राजकारणच करत होते. परंतु ते करताना सुद्धा त्यांनी आपल्याला असं दिसेल की त्यांनी सगळ्या पक्षांच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना सुद्धा अगदी पूर्णपणे डावललं तर असं कधी दिसलं नाही. उलट मी यांच्या पतंगराव कदम यांच्याकडे तर पाहिलेलं आहे, अनेक अन्य पक्षाचे लोकसुद्धा त्यांना भेटायचे आणि त्यांना कामं सांगायचे. अण्णासाहेबांना सुद्धा असेच कामं सांगायचे आणि अण्णासाहेब ती कामं करायचे, म्हणजे जी योग्य असतील ती. अण्णासाहेबांचा स्वभाव आपल्या सगळ्यांना माहीत आहे, अतिशय परखड आहे. ते जी योग्य असेल ती कामं ते कुठल्या पक्षाची आहेत म्हणून ते अडवून ठेवायचे नाहीत आणि आपल्या पक्षाचं आहे म्हणून चुकीचं काम आहे तर त्याला ते कधी मान्यता द्यायची नाही. तर असे हे पालकमंत्री झाले. त्यानंतर जेव्हा भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना युतीचं महाराष्ट्रात सरकार आलं तेव्हा चंद्रकांतदादा पाटील, सुभाष देशमुख सोलापूर जिल्ह्याचे नेते हे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून काम करत होते. त्यानंतर सांगली जिल्ह्याचे सुपुत्र असलेले आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आता प्रदेशाध्यक्ष असलेले जयंतराव पाटील यांनीही पालकमंत्री म्हणून सांगली जिल्ह्याची जबाबदारी सांभाळली. त्यानंतर भारतीय जनता पक्षाचे एक नेते आणि मिरज विधानसभा मतदारसंघातून विजयाची पाच चार वेळा ज्यांनी आपली पताका रोवलेली आहे असे डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी सुद्धा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून आणि महाराष्ट्र सरकारमध्ये कामगार मंत्री अशा दोन्ही जबाबदाऱ्या त्यांनी पार पाडलेल्या होत्या. तर आपण प्रामुख्यानं बोलणार आहोत ते यापूर्वीच्या पालकमंत्र्यांनी केलेली कामगिरी आणि त्यांनी काही नवीन परंपरा निर्माण केल्या, काही चांगले उपक्रम सुरुवात केली, सांगली जिल्ह्याला दिशा देण्याचा प्रयत्न केला, सांगली जिल्ह्याचा विस्तार करायचा प्रयत्न केला. तर प्रामुख्यानं आपण अण्णासाहेब डांगे आणि डॉक्टर पतंगराव कदम यांच्याबद्दल बोलणार आहोत. इतर पालकमंत्र्यांबद्दल सुद्धा आपण बोलणारच आहोत, परंतु ह्या दोघांबद्दल बोलायचं कारण असं आहे की हा काळ त्यांचा थोडा बराच जुना झालेला आहे. अण्णासाहेब डांगे यांनी तर पालकमंत्री म्हणून त्यांनी जेव्हा काम केलं त्या गोष्टीला सुद्धा आता जवळजवळ पंचवीस सव्वीस वर्ष झालेली आहेत. डॉक्टर पतंगराव कदम यांनी काम केलं त्याला सुद्धा आता जवळजवळ दहा बारा वर्ष होऊन गेलेली आहेत. ती माहिती लोकांना फारशी नाही, नव्या पिढीला सुद्धा फारशी नाही, ती व्हावी ह्या उद्देशानं मी हा व्हिडिओ करतोय. यामध्ये कुठल्याही पालकमंत्र्याला दोष देण्याचा, त्यांच्यावर टीका टिप्पणी करण्याचा कोणताही हेतू नाही. फक्त एक पालकमंत्री म्हणून कसं दिशादर्शक काम करू शकतात राजकीय नेते हे दाखवण्याचा यातून माझा उद्देश आहे. एका व्हिडिओमध्ये साहजिकच हा विषय संपणार नाही, त्यामुळे कदाचित दोन तीन व्हिडिओ सुद्धा आपल्याला ह्या विषयाचे करावे लागतील. तर आपणही ह्या संदर्भात आम्ही मी आत्ता जे मांडतोय पालकमंत्री आणि त्यांची जबाबदारी, त्यांची कर्तव्यनिष्ठा, त्यांची कर्तव्य ह्या सगळ्याबद्दल, तर आपणही आपल्या कमेंट्स आम्हाला अवश्य कळवा. कमेंट्ससुद्धा तुम्ही सातत्यानं दिल्या तर आम्हाला सुद्धा एक उत्साह येतो, एक सूचना मिळते. टीकात्मक असतील तरी हरकत नाही, पण आपल्याला त्याचा एक विचार करता येतो, आपल्यामध्ये काही सुधारणा करायची असेल तर त्याला वाव राहतो. तर अशा आमच्या ह्या रागरंग डॉट कॉम ह्या यूट्यूब चॅनलला आपण लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.